बातमी आहे पुण्यातून. पुणे अपघात प्रकरणातील आरोपी विशाल अग्रवालसह सहा जणांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. शिवाजीनगर न्यायालयात आज सुनावणी झाली. यावेळी सरकारी वकिलांनी सात दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी केली होती. मात्र बचाव पक्षाच्या वकिलांनी पोलीस कोठडीची गरज नसल्याचं न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं. सुनावणी दरम्यान सरकारी वकिलांनी विशाल अग्रवालच्या घरातील सीसीटीव्हीच्या डीव्हीआरमध्ये छेडछाड झाल्याचा आरोप केला. त्याचबरोबर ड्रायव्हर आणि विशाल अग्रवालची समोरासमोर चौकशी करण्याचीही मागणी केली. यासाठी सात दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी सरकारी वकिलांनी केली होती. तर आरोपींवर लावण्यात आलेली कलम जामीनपात्र असल्याचा युक्तिवाद आरोपींच्या वडिलांकडून करण्यात आला, वकिलांकडून करण्यात आला.
पोलिसांनी जे रिमांडसाठी कारणं दिलेले होते ते अत्यंत तकलादू स्वरूपाचे कारणं होते. खरं तर तपास पूर्ण झालेला आहे, डी सी आर जप्त आहे, सगळ्या गोष्टी ज व्यवस्थित जमा झालेल्या असताना पोलिसांचा तरी पण त्यांना पी सी आर पाहिजे होता, त्यामुळे न्यायालयाने पी सी आर देण्यासाठी नकार दिलेला आहे. आणि नऊ तारखेपर्यंत सहा नऊ तारखेपर्यंत सहा तारखेपर्यंत त्यांना मॅज मॅजिस्ट्रियल कस्टडी रिमांड दिलेला आहे. त्यामुळे आता जामीन होण्याचा मार्ग एक प्रकारे मोकळा झालेला आहे असं आपण म्हणू शकतो.